प्रजासत्ताक दिनानिमित्ताने राजे छत्रपती इंग्लिश मिडीयम स्कूल येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. भारत आज 76व्या प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. या अनुषंगाने पिंपळनेर येथील राजे छत्रपती इंग्लिश मिडीयम स्कूल येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे PSI Bhushan Shewale यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर चेअरमन संभाजी अहिरराव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते आणि डॉक्टर दडवेलकर हे प्रमुख अतिथी होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक SD Patil, मुख्याध्यापिका सोनाली मॅडम, समाजसेवक मगन अहिरे, पत्रकार राजेंद्र गवडी, भरत बागुल, अनिल बोराडे सह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावर विविध खेळांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या सर्व खेळाडूंचे शाळेचे चेअरमन संभाजी अहिरराव सर व मान्यवरांच्या हस्ते मेडल्स देऊन सत्कार केला आणि तेंग सुडो मार्शल आर्ट संघटनेतर्फे खेळाडूंना स्कॉलरशिपही देण्यात आली. यावेळी लहान मुलांनी विविध वेशभूषा परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. भारतीय जवानांनी देशासाठी दिलेल्या बलिदानाला अभिवादन करण्यात आले. यावेळी मुलांनी देशभक्तीपर गीतांवर कार्यक्रम आयोजित केला. राजे छत्रपती इंग्लिश मिडीयम स्कूल ही साक्री तालुक्यातील गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असून हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन विविध पदावर कार्यरत आहेत. या शुभ कार्यासाठी Amol Ahire sir, Shaikh sir, Bagul sir, Sable sir, Pawar sir, Jyoti madam यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल अहिरे सरांनी केले. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
भरामध्ये प्रजासत्ताक दिवस मनवला जातो. जरी आपल्या भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळालेले असले तरीसुद्धा खऱ्या अर्थाने लोकांच्या हितासाठी आणि आपली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेला हे करून गणतंत्र दिवस म्हणून 26 जानेवारी 1950 साली मनवण्यात आला आणि तेव्हापासून गणतंत्र दिवस हा मनवला जातो. या ठिकाणी या गणतंत्र दिनाच्या निमित्ताने आमच्या शाळेतून जे विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर, राज्यस्तरीय व विविध पातळीवर मेडल प्रदान मिळाले त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला व त्याचबरोबर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्या मागचा उद्देश एकच की आपल्या देशाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये किंवा येणाऱ्या पिढीमध्ये अभिमान निर्माण झाला पाहिजे और देशाबद्दल प्रेम त्यांच्या मनामध्ये हे अबाधित राहिलं पाहिजे. म्हणून या गणतंत्र दिनाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.